लक्ष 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 लक्ष.
बेजफाटा चेकपोस्टवर स्थायी देखरेख पथकाकडून कसून तपासणी. निवडणूक आचारसंहिता लागू झाल्यापासून स्थायी देखरेख पथकाची वाहनांची तपासणी मोहीम जोरात सुरू असून कळवण तालुक्यातील बेजफाटा येथे अतिशय काटेकोरपणे तपासणी करताना दिसून आली. त्याचाच एक भाग म्हणून काल सार्वजनिक प्रचार संपल्यानंतर शासकीय यंत्रणा अलर्ट मोडवर आल्याचं दिसून आलं. सोमवारी दिनांक अठरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी या चेकपोस्टवर येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांची कसून तपासणी करताना दिसून आले. सदरचे चेकपोस्टवर श्री एच एस साळवे, सार्वजनिक बांधकाम विभाग कळवण, श्री ए जी राऊत, कृषी विभाग, N K Waghmare, P C एकतीस चौदा, Shri M N Wankhede, C R P F group यांचे कर्मचारी व श्री प्रणव कदम कॅमेरामॅन यांची उपस्थिती होती. नाशिक Laksh News, नाशिक.